Rajmata Jijau जन्मोत्सव समितीच्या वतीनं कर्तृत्ववान महिला तसेच आदर्श माता महिलांचा पुरस्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि हा जो सोहळा आहे यामध्ये अनेक महिला असतील, भगिनी असतील, या सर्व ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे अशा महिलांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. चला तर जाणून घेतोय आजच्या या पुरस्कार सोहळ्याविषयी.
Rajmata Jijau जन्मोत्सव समिती पुणे शहर यांच्या वतीने राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त लाल महाल पुणे येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 12 कर्तृत्ववान महिला व 12 आदर्श माता यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रथम गुरु व आई असलेल्या राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समितीचे अध्यक्ष युवराज दिसले हे होते. महिला अध्यक्ष स्मिता पवार यांच्यासह तानाजी काका शिरोळे, सुशील पवार, मुकेश यादव, वसंत खुटवड, राहुल तांबे, ॲडव्होकेट संध्या देशपांडे, संगीता भालेराव आदी समिती सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट प्रतिभा घोरपडे, डॉक्टर मदन कोठुळे, क्रीडा संघटक किशोर निकम सर, प्राचार्य MMCC, doctor Rajendra Bhavalkar, अध्यक्ष माणुसकी फाउंडेशन, डॉक्टर मनीष कुलकर्णी, संचालक धन्वंतरी हॉस्पिटल, सुजाता शेट्टी व मधुकर जाधव उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. आदर्श माता पुरस्कार सौ पुष्पा कुदळे, सौ मीना शेंडगे, यमुना पवार, सौ कमलाताई काळे, सौ अनुराधा चाचर, सौ रचना झांजेल, सौ मनीषा ढगे मराठे, सौ गायत्री कवडे, सौ अंजू माने, सौ सुजाता तांबे पवारताई, सौ वैजयंती जोशी, प्रज्ञा कुलकर्णी. कर्तृत्वान महिला पुरस्कार सौ रजनी मोरे, रीता राणे, वैशाली भोसले, सुनीता मुटकुळे, शारदा सरोदे, तस्मिया शेख, सौ जयश्री यादव, सौ रोहिणी मानकर, सौ प्राची महाडिक, सौ बसंती देसाई, दीपाली ठक्कर, ॲडव्होकेट नेहा जांभळे, डॉक्टर मनीषा सोनवणे, सौ मीना पवार यांना देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट संध्या देशपांडे व वसंत खुटवड यांनी केले. समितीच्या कार्याचा आढावा तानाजी काका शिरोळे व सुशील पवार यांनी मांडला. स्वागत मुकेश यादव यांनी तर आभार प्रदर्शन राहुल तांबे यांनी केले. सुनील पवार, रणजित बहिरट, मिलन पवार, गणेश मापारी, आकाश भालेराव, मनीष काळे, नारायण घुटे, राकेश सुतार, शुभांगी सुतार इत्यादी समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी युवराज दिसले, राजमाता जिजाऊ जन्मोत्सव समितीचा पुणे शहर अध्यक्ष. आज आपण 12 कर्तृत्ववान महिला आणि 12 आदर्श माता यांना आपण पुरस्कार दिलेला आहे. त्या महिला ह्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या आहेत. काही शेती, काही विज्ञान, काही संरक्षण, पोलीस आणि काही उद्योजक, सामाजिक, असा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या आपण महिलांना आणि मातांना यावेळी पुरस्कार आपण दिलेला आहे. आणि भरपूर जणांचा इथं प्रतिसाद मिळाला होता. आणि प्रमुख पाहुणे म्हणून पण आम्हाला निकम सर, किशोरजी निकम सर हे मराठवाड्याचे प्रिन्सिपल आहेत, डॉक्टर मदन कोटोळे, राजेंद्र भावाळकर, डॉक्टर कुलकर्णी आणि घोरपडे वकील असे आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने संपन्न झाला आणि एक सन्मान देतो म्हणजे ते सन्मानकर्त्यांची जबाबदारी पण वाढती आणि त्यांनाही खूप आनंद झाला असं मी समितीतर्फे जाहीर करतो.
मी ॲडव्होकेट प्रतिभा घोरपडे. आज आऊसाहेबांच्या जयंतीनिमित्त जिजाऊ जन्मोत्सव जो प्रोग्राम सार आज इथे जो संपन्न झालेला आहे, त्याच्यामध्ये या सर्व समितीच्या वतीने जे पुरस्कार महिलांना दिले गेलेले आहेत ते खरंच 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 कौतुकास्पद आहेत, कारण इथं सगळ्या स्तरातून महिला आलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक महिलेचं कौतुक आज इथं होतंय. आणि ही फारच एक मानाची गोष्ट आहे, सगळ्यांसाठीच आहे, कारण याच्यात अगदी वकील, डॉक्टर, इंजिनियर्स, नंतर एअरफोर्समधले आहेत, कचरा वेचक आहेत पासून सगळे लोक आहेत. आणि खरंच समितीचं यामध्ये खूप खूप कौतुक. युवराज दिसले दादा, बाकीची सगळी टीम यांचं खरंच कौतुक, कारण तुम्ही सगळ्या महिलांचं आज कौतुक केलंय. आज हा सगळ्यांसाठी फारच मोठा एक गौरवाचा क्षण आहे.
कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि भरघोस प्रतिसादामध्ये होतो आहे. विशेष करून महिलांचा जो उत्साह आहे तो टिकवून ठेवण्यासाठी, त्यांच्यामध्ये त्यांच्या कलागुणांचं, त्यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करण्यासाठी हा जो सोहळा होतो आहे, यासाठी जमलेल्या सर्वांचं खरोखर मनापासून मी अभिनंदन आणि कौतुक करतो. या संघटनेच्या माध्यमातून, या उत्सव समितीच्या माध्यमातून तळागाळातल्या सर्व महिलांपर्यंत हा पुरस्कार देण्याचा जो काही प्रयत्न आहे तो नक्कीच स्तुत्य आहे. कारण बऱ्याच वेळेला पुरस्कार हे विकत दिले जातात, तसं इथे कुठे स्वरूप नाही. त्यांच्या त्यांच्या गुणवत्तेनुसार, त्यांच्या पात्रतेनुसार हे पुरस्कार दिले जातात. ही गोष्ट नक्कीच कौतुकाची आहे. धन्यवाद.
जिजाऊ समितीतर्फे जो उत्सव होत आहे आणि ज्याच्यामध्ये आदर्श माता आणि मुलींच्या कर्तृत्वासाठी त्यांचा सन्मान होत आहे, ह्याच्यासाठी खूपच चांगला कार्यक्रम आहे आणि दरवर्षी अशा लोकांसाठी प्रोत्साहन मिळत राहील या प्रकारे.
हा, माझं नाव रीता राणे. मी स्पोर्ट्स या क्षेत्रामध्ये काम करते आणि आमची स्केटिंगची रिंक आणि बरेच खेळाडू आम्ही घडवलेले आहेत. आजचा जो पुरस्कार मिळाला राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त समितीने जो आयोजित केला त्याबद्दल अतिशय धन्यवाद. आणि कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि भरपूर महिला यामध्ये आहेत आणि त्या समितीचे मी अत्यंत आभार मानते की त्यांनी अशा कर्तृत्ववान महिलांचा गौरव केला. धन्यवाद.
राजमाता जिजाऊ जयंती उत्सव समिती पुणे शहर अध्यक्ष मुकेश यादव. गेले 15 वर्ष आम्ही हा समितीचा कार्यक्रम करत आहे. 15 वर्षात आम्ही अनेक उपक्रम राबवतो समितीतर्फे. राजमाता जिजाऊ जयंती उत्सव समिती, शिवजयंती उत्सव, अनेक पूरग्रस्त लोकांना मदत, असे बरेच उपक्रम आम्ही समितीतर्फे राबवत असतो, गोरगरिबांना मदत. आणि हे आदर्श महिला राजमातांनी पुरस्कार हा जो चालू केला आहे तो आमचे स्वर्गीय शांताराम कुंजिरे यांच्या वतीने आम्ही हा चालू केलेला आहे. बापूंनी आम्हाला सांगितलं होतं की आपण हा पुरस्कार कंटिन्यू चालू ठेवू. नंतर त्यांनी 2 वर्षानंतर अध्यक्षपद मुकेश माझ्याकडे स्वतःकडे दिलं आहे. मी हा कंटिन्यू कार्यक्रम चालू ठेवलेला आहे आणि दरवर्षी समितीचे 2 वर्षांनी आम्ही समितीचे अध्यक्ष बदलत असतो आणि प्रमुख ठेवत असतो अध्यक्ष. त्यानिमित्त आम्ही आदर्श महिलांना पुरस्कार देत असतो. 12 महिला कर्तृत्ववान असतात, ज्यांनी चांगल्या क्षेत्रात काम केले, मुलांना घडवले, शिकल्यात, अशा महिलांना आम्ही पुरस्कार देत असतो. आणि ज्या मुली चांगल्या क्षेत्रात हे करतात, काम करतात, त्यांना आम्ही फ्रेम देऊन त्यांचाही गौरव करण्यात येतो.
Rajmata Jijau उत्सव समिती गेले 14 वर्षे ही समिती आम्ही स्थापन केलेली. या समितीमध्ये सुरुवातीला शांताराम कुंजीर, मुकेश भाऊ यादव, मी स्वतः, सुशील पवार खुटवड असे 5 जणांची मिळून आम्ही समिती स्थापन केली. आज त्या समिती स्थापन करून त्याचा विस्तार आज फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि यंदाचं वर्ष 14 वर्ष आहे. समितीमार्फत आम्ही पुण्यातील नामवंत महिला जे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांना आम्ही या ठिकाणी आदर्श माता पुरस्कार आणि जिजाऊ कर्तृत्ववान म्हणून महिला पुरस्कार तो देत असतो. तसेच या ठिकाणी शिवजयंती पण आम्ही या राजमाता जिजाऊ समितीमार्फत साजरी करतो. शिवजयंतीला पण आम्ही पुण्यातील काही ठराविक शाळेला इथे या ठिकाणी लाल महालात बोलून त्यांच्या चित्रकला स्पर्धा आयोजित करतो. तसेच लहान मुलींना आम्ही प्रोत्साहन देऊन म्हणून जिजाऊंचा ड्रेस, म्हणजे फॅन्सी ड्रेस त्याही या ठिकाणी स्पर्धा घेतल्या जातात आणि त्यांना आम्ही सन्मान चिन्ह आणि प्रोत्साहन देऊन सन्मान चिन्ह देऊन सुद्धा परत प्रमाणपत्र आम्ही देत आहोत.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी वसंत खुटवड, सदस्य, जिजाऊ जन्मोत्सव समिती. गेली 14 वर्षे, यावर्षी 15 वर्ष झाली समिती गठीत आहे. मुकेश यादव यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अतिशय चांगलं काम करतोय समाजासाठी. आणि आजच्या जिजाऊ जयंतीनिमित्त महिलांमधील कलागुणांना वाव देण्यासाठी, तसेच ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये पुढची पिढी घडवली अशा मातांचा सन्मान या ठिकाणी करतो. आणि पारंपरिक वेशभूषा म्हणजे जिजाऊंच्या काळातल्या पण वेशभूषा असते किंवा ज्या महिलांना पारंपरिक वेशामध्ये संधी मिळत नाही अशी यायची, अशी संधी आम्ही या लाल महालसारख्या पवित्र ठिकाणी उपलब्ध करून देतो. आणि आमच्या वतीने आमचा वाटा या ठिकाणी उचलतो की जिजाऊंनी जे आदर्श आपल्याला घालून दिलेत त्या पुढच्या पिढीपर्यंत ते पोहोचवायचं आणि स्त्रियांच्या कलागुणांना, मुलींच्या क्रीडा गुणांना तिथं क्रीडापटूंचा पण सन्मान आम्ही करतो आणि हे सातत्याने चालू आहे. आणि समाजासाठी या समितीने दरवर्षी विविध उपक्रम असतील, वर्षभर चालू असतात आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. आणि आम्हाला शाळांचाही प्रतिसाद होतो. आता काका म्हणल्याप्रमाणे चित्रकला स्पर्धा, अतिशय उच्च दर्जाची चित्रकला स्पर्धा आम्ही या ठिकाणी घेतो आणि सर्वांचा अतिशय उत्तम प्रतिसाद लाभतो. मी पुन्हा एकदा आपल्याला सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय.
आमचे मित्र युवराज दिसले व स्मिता पवार हा यांच्या वतीनं दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्कारामध्ये कर्तबगार महिला व आदर्श माता असे दोन पुरस्कार दिले जातात आणि आपल्या समाजातील ज्या खरोखर ज्या कर्तबगार महिला आहेत त्यांचा सत्कार करणं हे सामाजिक एक बंधनच म्हणायला लागेल. आणि इथं तो दिल्यामुळं हा जो महिलांमध्ये जो उत्साह आहे हा खरोखर वाखाणण्यासारखा आहे. कारण जिजाऊंच्या जन्मोत्सवानिमित्त त्यांना तो पुरस्कार मिळणार आहे. त्यांना मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आणि माझं माहेरचं आडनाव रोहिणी प्रल्हाद शेलार, जे सिंहगड ज्यांनी जिंकला ते तानाजी मालुसरेंच्या सोबत होते, ते शेलार मामा, सुभेदार शेलार मामांच्या परिवारातली आहे मी माहेरी. आणि सासरी सुभेदार खंडोजी मानकर यांच्या घरामध्ये मी आता आहे. तर माझं नाव रोहिणी राजेंद्र मानकर आहे. तर दोन्ही कुटुंबामध्ये मला छत्रपतींचा वारसा मिळाल्यामुळे माझं समाजसेवेची जी आवड होती लहानपणापासून, ती मी शाळेत असताना सुद्धा करायची.
आपल्यालाही माहिती आहे की ज्या ठिकाणी आज आपण उभे आहोत, मी आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की या ठिकाणी माझा सन्मान होईल. Rajmata Jijau जन्मोत्सव समिती ही या उत्सव समितीने नेमलेला एक अभूतपूर्व सोहळा आहे की या ठिकाणी शिवाजी महाराज यांच्या आयुष्यातले काही वर्ष इथे राहिलेले आहेत.
आदर्श महिला पुरस्कारांचं जे वितरण केलंय, हे सगळे पुरस्कारार्थी आणि आपण सर्वजण, खरं तर मी हे माझं भाग्य समजतो की आदरणीय राजमाता जिजाऊंच्या नावाने दिला झालेला पुरस्कार हा माझ्या हाताने द्यावा, याचे इतकं मोठं क्षण माझ्या आयुष्यात आतापर्यंत आलेलं नाही असं मला वाटतंय. कारण की जगामध्ये जर आपण पाहिलं, अनेक साम्राज्य होते, अनेक जग काही छोटं नाही. शंभर हजारो सम्राट जन्माला आले आणि गेले, परंतु राजमाता जिजाऊंनी जे साम्राज्य निर्माण केलं आदरणीय छत्रपती शिवरायांच्या हाताने, ते ह्या सगळ्या सम्राटांपेक्षा वेगळे आहे.